भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे ले बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का. मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
येणाऱ्या काळातही असेच समाजोपयोगी व संस्कारक्षम उपक्रम आम्ही राबवत राहू, ही ग्वाही आम्ही श्री भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने नक्की तुम्हाला या ठिकाणी देतो. मंचावरील मान्यवर व भुसावळकर बंधू आणि भगिनींनो, आजची एकूण परिस्थिती पाहता नवीन पिढीसमोर आचार, विचार आणि कर्तृत्वाने तळपणाऱ्या व्यक्तिमत्वांचं दीपस्तंभ निर्माण करणं अत्यंत महत्वाचं झालं आहे. आवाजावी आणि अवास्तव माहितीच्या माऱ्यामध्ये गर्भगळीत समाजाला मानसिक बळ देऊन आत्मधान आणि आत्मबलाची प्रचिती येण्यासाठी राष्ट्रपुरुषांचे विचार पथदर्शी ठरतात. विचार जे स्फुल्लिंग पेटवून जातात राष्ट्रप्रेमाचं आणि सशक्त राष्ट्र उभारणीचं. आणि ह्याच अनुषंगाने परशुराम जन्मोत्सव समिती भुसावळ 2025 यांच्या माध्यमातून आम्ही शौर्य, त्याग, राष्ट्रप्रेम आणि बलिदानाचे सार्थ प्रतीक असलेले अद्वितीय योद्धा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील आजचं हे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. व्याख्यानाचा विषय आहे शंभू गाथा आणि सादर करते आहेत सायको शायर या नावाने प्रसिद्ध असलेले श्री अभिजितजी मुंडे. समाजातील सर्व स्तरावरील व्यक्ती आणि संस्थांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता खरोखरच हातभार लावलेला आहे. येणाऱ्या काळातही असेच समाजोपयोगी व संस्कारक्षम उपक्रम आम्ही राबवत राहू, ही ग्वाही आम्ही श्री भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने नक्की तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि माझे हे दोन शब्द संपवतो. चला, सशक्त भारत घडवूया, छत्रपती शंभूराजांचा तेजस्वी इतिहास ऐकूया. जय जय छत्रपती संभाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! परशुराम! धन्यवाद.
अपनी यारी में दम, ना समझना तू कम. चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरों का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुःखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील. हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.